रात्रीचे 7 वाजले होते. माळघाटावरील मंदिरात जोरजोरात घंटा वाजत होती. एरवी शांततेत असणारे दुर्गामातेचे मंदिर आज दिवे आणि लाइटिंग्सने गजबजून दिसत होते. प्रसादाचा खमंग असा वास हवेत पसरत होता. हो, पसरणारच, कारण त्या रात्री NGA कंपनीच्या मालकीन मिसेस सुशीला देसाई यांच्या हातून देवीची आरती होणार होती. दरवर्षीप्रमाणे आजही त्या आरतीसाठी आल्या होत्या आणि मंदिरातील हा सर्व सारास त्यांच्याकडूनच होता. त्यामुळे आज मंदिरात महाप्रसादासाठी प्रचंड गर्दी पडली होती. त्यामुळे ती धक्क्याबुक्क्या खात देवीच्या दर्शनासाठी येत होती. हातात ताट, त्यामध्ये नारळ, फुले, आरतीचं सामान, पायात पांढरी चुडीदार, त्यावर पांढऱ्या कलरचा टॉप व गळ्यात लाल रंगाची ओढणी, मोकळे सोडलेले काळेभोर लांब केस व कपाळी चंद्रकोर, पायात पैंजण, गोरा रंग. तर ही आहे आपल्या कथेची नायिका काव्या जोशी. आजच तिचा MBAचा लास्ट इयरचा रिझल्ट लागला होता आणि ती देवाकडे पेढे ठेवण्यासाठी आली होती. तिचं फक्त एकच स्वप्न होतं की तिला आता स्वतःच्या स्वखर्चाने स्वावलंबी व्हायचं होतं. आज ती खूप खुश होती, कारण आज ती डिस्टिंक्शनने पास झाली होती आणि त्यामुळेच तिला आता जॉब मिळण्याचे चान्सेस होते. हा जॉब म्हणजे तिच्यासाठी तिच्या आयुष्यातील सर्व वेदनेवर मिळालेलं औषधच होतं. घरी आजारी मावशी होती. काव्याचे आई वडील ती लहान असतानाच कार ॲक्सिडेंटमध्ये वारले होते. त्यामुळे काव्याचा तिची मावशी मीराताईंनी सांभाळ केला होता. मीराताईंना एक मुलगा होता, पण तोही परदेशात सेटल झाला असल्यामुळे त्यांना म्हातारपणात फक्त काव्याचाच आधार होता. शिवाय काव्याला एकटं सोडून त्यांना मुलाकडे जाऊन राहणं योग्य वाटत नव्हतं. काव्याला तिच्या मावशीची मजबुरी समजली होती. त्यामुळे फक्त शिक्षण पूर्ण होईपर्यंत मावशीसोबत राहायचं. एकदा का नोकरी मिळाली की मग आपण स्वतः स्वहिमतीवर एकटं राहायचं, म्हणजे मावशीही निवांत होऊन तिच्या लेकसुनाकडे आरामात राहील असं तिला वाटत होतं. त्यामुळे ती तिचा जीव की प्राण एक करून देवासमोर नोकरीसाठी प्रार्थना करत होती. आजच ती सिटीमध्ये आली होती. तिने NGA कंपनीबद्दल ऐकलं होतं आणि उद्या त्याच कंपनीत तिचा इंटरव्ह्यू होता. प्रार्थना संपताच तिने डोळे उघडले. अगं ते बघ, NGA कंपनीच्या मालकीन. तिच्या कानावर हलकीशी कुजबूज ऐकू आली. तिने त्या दिशेने पाहिलं. सुशीला देसाई स्वतः अन्न वाटप करत होत्या. खरंच किती मॉडर्न लोक आहेत हे. एक दिवस आपण पण असंच मोठं व्हायचं आणि अशीच गरजूंची मदत करायची.
ती विचार करतच होती तो सुशीलाताईंनी तिच्या हातावर प्रसाद म्हणून केळी ठेवली. त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात गर्व दिसत नव्हता. त्या अगदी मनोभावे भाविकांची सेवा करत होत्या. अचानकच तिचा फोन वाजला. फोनवर नाव होतं केतू, काव्याची फ्रेंड. तिने कसाबसा फोन कानाला लावला. हा बोल केतू. अगं किती वेळ झालं मी इथे वाट पाहते तुझी डिनरसाठी. मेसवाल्या काकूंनी टिफिन आणून दिला आहे आणि त्या एक महिन्याचं भाडं पण ॲडव्हान्समध्ये मागत आहेत. मी कसंबसं समजावलं आहे त्यांना, पण तू प्लीज लवकर ये शोना. ती एका दमात बोलत होती. हो ठीक आहे, आलेच 10 मिनिटांमध्ये, म्हणून तिने फोन कट केला आणि घाईत मागे वळून निघायला गेली तर तिचा पाय पायरीवरून तोल गेला. आपण आता खूप जोरात पडणार असं तिला एका क्षणासाठी वाटलं, पण तेवढ्यात कोणीतरी तिला पकडून नीट उभा केलं. ती त्याच्याकडे पाहतच होती, पण तो पटकन तेथून निघून गेला. अंधार असल्यामुळे ती त्याला नीट पाहू शकली नाही, पण तो सोबत असताना एक वेगळा सुगंध तिला जाणवला. त्या वासाने ती एका क्षणासाठी का होईना पण भांबावून गेली होती. शिवाय तिला घरी लवकर पोहोचायचं होतं, कारण केतू तिची वाट पाहत होता. म्हणून ती जास्त वेळ वाया न घालवता तिथून निघून गेली. रूमवर आल्यावर तिने हातपाय धुतले आणि केतूसोबत डिनर केला. तशा रूममध्ये त्या दोघीच राहायच्या. रूमवाल्या मावशींना दोघींना रूम देणं परवडत नव्हतं, पण त्यांनी खूप आग्रह केला होता म्हणून नाईलाजाने त्या तयार झाल्या होत्या. डिनर झाल्यावर केतू, काय गं, कसं झालं देवदर्शन? मी ऐकलं की तिथे आज NGA कंपनीच्या मालकीण आल्या होत्या. काव्या, हो गं, मी पण आज त्यांना पहिल्यांदाच पाहिलं. अगं अक्षरशः त्यांनी माझ्या हातात प्रसाद दिला. माझा तर विश्वासच बसत नाही बघ अजून पण या गोष्टीवर. केतू, काय सांगतेस? फक्त त्याच आल्या होत्या की त्यांचा मुलगा पण होता? म्हणजे NGA कंपनीचा बॉस पण होता? काव्या, काही काय, CEOचं काय काम तिथे? मी नाही पाहिलं तिथे कोणाला आणि मी कोणत्याही CEOला ओळखत नाही. केतू, मग काय झालं? उद्या आहे की नाही इंटरव्ह्यू तुझा NGA कंपनीमध्ये? हां, आज तर तुला भेटला असता तर उद्या तुला इंटरव्ह्यूला द्यायची गरज पडली नसती. तुला पाहूनच सिलेक्शन केलं असतं त्यानं. तिने तिची थोडी चेष्टा केली. काव्या, काहीही बोल हा तू. मी कुठे आणि तो CEO कुठे? मला तर त्याचं नाव पण माहीत नाही. केतू, तुषार देसाई नाव आहे त्याचं. खूप स्ट्रिक्ट आहे म्हणे, पण हँडसम पण खूप आहे ग, असं ऐकलं आहे मी. उद्या गेल्यावर नीट बघ आणि येऊन सांग मला. तर वाचक हो, तुम्हाला समजलंच असेल की कथेचा नायक कोण आहे ते. तुषार देसाई, NGA कंपनीचा एकुलता एक मालक. गोरा रंग, उंचेले नाक, अंगात कोट, स्वभाव मात्र अगदी कडक. वक्तशीरपणा तर अंगात ठासून भरलेला. एखादं काम जर वेळेत पूर्ण झालं नाही तर पूर्ण स्टाफ डोक्यावर घेणारा.
हजारो मुली त्याच्यावर लाईन मारायच्या, पण हा आपला घड्याळाच्या काठावर चालणारा. त्यात त्याला कुठे टाईम कोण आपल्याकडे बघतंय ते पाहायला. शिवाय NGA कंपनीचा एकुलता एक मालक असल्यामुळे अंगात मीपणाही होताच. दुसऱ्या दिवशी ठीक 10 वाजता ती NGA कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी येते. तिच्या अगोदर 2 मुलं व एक मुलगी इंटरव्ह्यूसाठी येऊन बसलेली असतात. फक्त एक जागा रिकामी असते आणि NGA फक्त एक रॉयल एम्प्लॉई पाहिजे असतो. काव्या रिसेप्शनजवळ जाऊन चौकशी करते. तिला अजून अर्धा तास तुषार सरांची वाट पाहावी लागणार आहे असं समजतं. ती तेथून 2 पावलं चालत जाते आणि जाऊन जिथे इंटरव्ह्यूसाठी ते बसले होते त्या मुलीच्या शेजारी बसते. 10:45 वाजले होते तरी पण तुषार सर आले नव्हते, म्हणून कंपनीचे MD Miss Ananya ma'am interview attend करणार असं त्यांना एका पिऊनद्वारे कळवण्यात आलं. तेवढ्यात एक माणूस त्या चौघांसमोरून वरच्या फ्लोअरवर निघून गेला. जाताना त्याच्या खिशातून एक पांढरी चिठ्ठी बाहेर पडली. चौघांच्याही गोष्ट लक्षात आली. त्या चारही जणांनी ती चीट उघडून पाहिली आणि परत ती चीट खाली फेकून दिली. नंतरची चीट उडत उडत काव्या जिथे बसली होती अगदी तिथे येऊन पोहोचली. काव्याने ती चीट पाहिली. आतमध्ये एका ठिकाणचा ॲड्रेस लिहिला होता का कोण जाणे, पण तिला ती चीट महत्त्वाची वाटली आणि तिने तो कागद परत त्या माणसाकडे रिटर्न करण्याचं ठरवलं. तिने लगेच रिसेप्शनिस्टकडे त्या गेलेल्या व्यक्तीची चौकशी केली. तो व्यक्ती तिसऱ्या फ्लोअरवर गेल्याचं तिला समजलं. तिच्याजवळ फक्त 15 मिनिटे होती आणि त्या 15 मिनिटांमध्ये तिला त्या चिठ्ठी त्या व्यक्तीला देऊन परत इंटरव्ह्यूसाठी खालच्या फ्लोअरवरती यायचं होतं. तिने कशाचाही विचार न करता वरच्या फ्लोअरकडे धाव घेतली. 3 मजले चढून झाल्यावर तो व्यक्ती तिला खुर्चीत बसलेला दिसला. एक्सक्यूज मी सर, काव्याने आवाज देताच त्याने मागे वळून पाहिलं. काव्याने घडलेला सर्व प्रकार सांगितला व ती चीट त्या व्यक्तीच्या हातात परत दिली. ओह, thank you बेटा. त्या व्यक्तीने त्याच्या डोळ्यावरील चष्मा काढत काव्यावर नजर टाकली. काव्याजवळ वेळ कमी होता, त्यामुळे ती जास्त काही न बोलता तेथून निघून गेली. ती खाली आली, पण आता बाकड्यावर कोणीच दिसत नव्हतं. तिने इकडे तिकडे पाहिलं, तेवढ्यात एक मुलगी अनन्या मॅमच्या केबिनमधून बाहेर आलेली दिसली. Thanks God, अजून माझा नंबर आला नाही, मनातच तिने देवाचे आभार मानले. थोड्याच वेळामध्ये तिचं नाव अनाऊन्स केलं गेलं. आता मात्र तिच्या हृदयात धडधड करू लागलं. काय होईल आता आपलं? आपण तर नीट प्रिपरेशन करून आलोय, पण इथे कॉम्पिटिशन भन्नाट आहे. होईल का सिलेक्शन आपलं? तिच्या मनात विचार यायला सुरुवात झाली.
तर मग वाचक हो, कशी वाटली कथा? आवडली का? काय होईल पुढच्या भागात? तुम्हाला काय वाटतं? होईल का काव्याचं सिलेक्शन? कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, कथेमधील पात्र, घटना, संवाद हे सर्व काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे कथेमध्ये असे प्रसंग आढळून आले असतील तर निव्वळ योगायोग समजावा. कथा ही लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर पूर्ण अधिकार लेखिकेचे आहेत. त्यामुळे कोणीही कथा कॉपी करू नये. असे केल्यास स्ट्रिक्ट कायद्याने कारवाई करण्यात येईल.